कोपरगाव शहरातील कृष्णाई मंगल कार्यालयात शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच यावेळी खासदार सदाशिव लोखंडे यांनी त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा सर्वांसमोर मांडला आहे. प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झाल्यावर महायुतीची लोकसभा निवडणूक नियोजन बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार आशुतोष काळे यांनी महायुतीचे खासदार सदाशिव लोखंडे यांना कोपरगाव मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळवून देण्याचे आवाहन उपस्थित कार्यकर्त्यांना केले आहे. पाठीत वार करणारे आम्ही नाही, आम्ही एकदा ठरवले आहे तर आम्ही मागे हटत नाही, असे यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले आहे.
लोखंडे साहेब.
निमित्ताने उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू मित्रांनो, आपण
हो हो काय कार्यक्रम आहे?
बावीस तारखेला फॉर्म भरला
नाही नाही, पण कार्यक्रम आहे.
हो ना, मग त्यांनी मोठा ठेवलेला आहे, हजार पाचशे लोक.
आम्ही बोललो ना.
आणि एकोणतीस तारखेला माघाराची तारीख पूर्ण
भुसे साहेब पण नाही
काय होऊन जाईल.
झालेली
नेवाशी चिंता नका करू, मी बोललो.
आणि तेरा तारखेला आपल्या सर्व
नेवाशी चिंता करू नका तुम्ही, सांगितलं. नेवाशी अडचण येणार नाही.
लोकांना मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय.
नाही, पण मग आता आजचे कसे आहे करायचे?
काय नाही, खासदार साहेब थोडं लग्न आहेत.
तेरा तारखेला मतदानाचा दिवस आहे. सरासरी आपल्याकडे दहा
काल भुसे साहेबांना आम्ही भेटून आलो त्यांना.
माझा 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 दर महिना दौरा असतो जवळचा.
ते अकरा दिवस आपल्याला आता राहिलेले. आजचा एक तारीख आहे, महाराष्ट्र दिवस आहे, म्हणून आता एक शेवटच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक
नेवासा एकदम काय बरं.
श्रामपूरचे इंडस्ट्रियलिस्ट स्टेटवाले ना,
आलेली आहे.
हं?
इंडस्ट्रियलिस्ट श्रामपूरचे, ते सगळे
हं.
आपण महायुतीचा मेळावा कोपरगाव मतदारसंघामध्ये
एकत्र येऊन विरोधात काम करणार. अशोक थोरे वगैरे आहे ना, ते युनिटी
हं.
कलश लॉन्स या ठिकाणी घेतला,
झालेली आहे की ते आपल्या विरोधात काम करणार सगळे.
कुठली कुठली
श्राम श्रामपूरचे एम I D C दीडशे उद्योग आहेत त्यांचे, सगळे कामगार वगैरे असं
फॉर्म भरला. आता प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे.
का बरं?
त्यांचं आता ते नाराजी काहीतरी आहे.
तुम्हाला सर्वांना कल्पना आहे,
तो अशोक थोरे त्यांचा नेता आहे, ते सगळे विरोधात.
उष्णता फार आहे,
थोडं शिवसेनेच आहे ओरिजिनल.
हो ना, उबाठा
त्याच्यात लग्नही फार आहे.
उबाठा नाही, काय त्याच्या हातात काय ते नानासाहेब शिंदे आहे ना, मी त्यांना सांगून दुरुस्त करून घ्या पक्ष.
आता आजचंही भरपूर लग्न होते, बरेच आपण लोक
त्यांची एक मिटिंग लावला का असं मला जी माहिती मिळाली ना.
लग्न करून या ठिकाणी उपस्थित झालेले आणि उद्याही फार लग्न आहे.
नाही, हरकत नाही, बरं नाही ते बाकी नानासाहेब बोलतो मी.
हो.
एकदा प्रस्ताव म्हणजे मालक नाही का नानासाहेब शिंदे, त्यांना सांगितलं दुरुस्त करून द्या म्हणजे.
आता दोन तीन चार पाच, माझ्या मते पाच पर्यंत लग्न आहे. तर लग्न हे चालूच राहणार, हे महत्वाचं लग्न आहे. तेव्हा आपल्याला आता कामाला लागणं त्या ठिकाणी गरजेचं झालेलं आहे. या सर्व अडचणींमधून आपण त्या ठिकाणी साहेब आपल्याला सूचना करणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण परत हेलिकॉप्टर टेक ऑफ व्हायला पण तिथं संधी मिळाली पाहिजे, श्रीरामपूरला जायचं आहे आणि नेवासाला शेवट होणार आहे. आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने एवढीच विनंती करेल, ज्या काही आपल्याला महायुती म्हणून प्रचाराच्या निमित्ताने या गोष्टी सांगितल्या जातील, आपण शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचून जेवढं जास्तीत जास्त मतदान तेरा तारखेला घडवता येईल तेवढा आपण प्रयत्न करावा, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो.
ऑनलाईन तालुक्यात काय काय क्लिअर डिव्हिजन.
आपले खासदार लोखंडे साहेब हे गेली दहा वर्ष या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून काम करतात आणि त्यांनी सगळे त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेली कामं या ठिकाणी सांगितली.
काहीतरी बोलून सांगतो ना, बाईकांनी ते बोलायचं.
मध्यंतरीचा कोविडचा काळ सोडला
काय आता त्यांना फडणवीस साहेबांना दोन शब्द पाहिजे, दुसरं काहीच नाही.
तर बऱ्याच आता त्यांना काम करायला त्या ठिकाणी संधी
आमदार गेला.
हा म्हणजे पुढं आमचं काय किंवा आता त्यांचं ते डी पी सी मध्ये कामं डावलले,
मिळाली, परंतु कामं उद्घाटन करणं त्या ठिकाणी तुम्ही टाळलं किंवा उद्घाटन कार्यकर्त्यांनी करून घ्या, आणि म्हणून लोकांमध्ये अशी थोडीशी
दलित वस्तीमध्ये कामं डावलले आणि तो कधी डावलेले काय, त्यांचा हाच प्रश्न आहे, दुसरं काहीच नाही. म्हणजे तो सुटल्याशिवाय ते सुरूच नाही करणार.
त्याच्यामध्येची प्रसिद्धी थोडी कमी झाली.
ओके.
आता आज निरोप होता, मला ते तुमच्यावर लोटलं, ते पालकमंत्री नसले तुम्ही तुमच्या हस्ते ठेवा, मी येतो.
ठीक आहे, आता आपले जे काही कामं आहेत ते आपण जनतेपर्यंत कसे पोहोचवतील याचं आपण सर्वांनी नियोजन करावं.
कोणी ठीक आहे, तुम्ही सक्रिय, तुमचं कारण वेगळं आहे, ते त्यांच्यावर लोटतात.
आणि निश्चितपणाने तेरा तारखेला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याचं आपण सर्वांनी एक योग्य सर्व
बोलून तरी घ्या, त्यांची इच्छा फडणवीस साहेबांनी मिटिंग करूया अशीच, बाकी कोणीही काही बोलण्यात कारण नाही.
विषय माहिती तालुक्यात ती गॅरंटी घेतल्यामुळे असणारच.
आपले मित्रपक्ष असतील सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो.
तोच प्रॉब्लेम आहे त्यांचा, तोच अडचणी
मग
आता आपली मेळावा झाला, आपण फॉर्म भरला आणि आता ही तिसरी त्या त्या ठिकाणी बैठक आहे.
त्याने अक्कल पाहिजे. मग गणेश काय होतं, गणेश थोरातांनी जास्त होते, पण थोरात गिराईक होते ना. बरं ठीक आहे, एकदा झालं दुरुस्तच चालू थोरात.
काही लोक काही दिसेना
ते तर त्यांनी गणेशच्या गणेशच्या याच्यात पण त्यांनी निवडणुकीत सरपंच वेळेस वाकचौऱ्याला मिरवलं.
असं मला तर काही दिसत नाही तसे काही लोक आहे इथं,
इथं त्यांचे कार्यकर्ते जे आहे ते त्या विरोधात काम नाही करते तसे.
ते लक्ष खरं म्हणजे आपण साहेब दिलं पाहिजे.
खासदार साहेब.
आणि यांचा क्लिअर
खासदार साहेब तर काही लोक दिसत नाही, ते काय करायला पाहिजे? मी ऐकलं काहीतरी ओठात एक ओठात एक असं आमचं नाही, पाठीत वार करणारे नाही, तर काय म्हणजे त्यांचं चाललंय. तुम्ही तर बघा काय, आम्ही जास्त काय बोलणं उचित होणार नाही, तुम्ही बघायचंय काय करायचं. पण आम्ही एकदा ठरवलं तर त्याच्यामध्ये तुम्हालाही माहिती का मागं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हटत नाही. म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना त्या ठिकाणी सर्वांना देऊ का शब्द,
कामाला लागा म्हणून सांग.
हात वर करा, हात वर करा, हात वर.
कामाने सर्वांनी हात वर करून सांगा, आज आपण कामाला लागणार आहे, म्हणजे लागलेलो आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.
बरं.
आपल्या सर्वांच्या वतीने तेवढी ग्वाही देतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो.
माननीय जिल्हा प्रमुख माननीय नितीनजी अवताडे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र, प्रथमतः आज एक मे आपल्या महाराष्ट्राचा स्थापना दिन आहे आणि त्यानिमित्तानं आणि जागतिक कामगार कामगार दिन आहे. या दोन्ही आपल्या राज्याच्या स्थापने दिवसाचा आणि कामगार दिनाच्या मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझ्या अगोदर मान्य सदाशिवराव लोखंडेंनी आणि मान्य आशुतोष दादांनी या निवडणुकीसंदर्भात माहिती दिलेली आहे. मी काय फार मोठं भाषण करणार नाही, कारण खरं आपल्या तालुक्याच्या निवडणुकीच्या प्रचाराचं नियोजन काय करायचं यासाठी खरं ही बैठक बोलावली होती. एकतर प्रचार कार्यालयाचे उद्घाटन होतं आणि आपल्या आघाडीतले चारही पाचही जे प्रमुख पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, नंतर आर पी I, मनसे, रासप, आणखीन जे सदाभाऊ खोत आहेत, विनय कोरे आहेत, या सर्व महायुतीच्या उमेदवार महायुतीच्या पाठिंब्यावर आणि त्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भातलं जे नियोजन करायचं आहे त्यासाठी मी फक्त काही सूचना करणार आहे. मी म्हटल्याप्रमाणे मगाशी यादी वाचून दाखवली आपल्याला सगळ्या लाभार्थ्यांची. आपल्या इथं बसणाऱ्यापैकी किती लोकांना माहिती आहे की आपल्या गावात कोणते लाभार्थी आहेत? एक टक्का सुद्धा नाही. कारण याचं कारण की तो तुमचा दोष नाही आहे. कारण आदरणीय मोदी साहेब आल्याच्या नंतर सगळे पेमेंट हे आता ऑनलाईन होतं, डी बी टी मार्फत होतं, म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर. त्यामुळे गावात कोणाला समजत नाही कोण कोणत्या खात्यात किती पैसे आहेत. पूर्वी कार्यक्रम व्हायचे गावोगावी, चेक आला गेले की ढोली बाजा लावून चेक सुपूर्द केला, निम्मे पैसे दुसरे घेऊन जायचे, तर लाभार्थी हातात कुठेतरी वीस पंचवीस टक्के रक्कम पडायची. मागच्या दहा वर्षामध्ये या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये मोठे बदल झाले आणि आता थेट शेतकऱ्यांच्या समाजाच्या प्रत्येक वर्गाच्या खात्यामध्ये या सगळ्या अनुदानाच्या रकमा जमा व्हायला लागल्या. आता आपल्या मतदारसंघामध्ये जर मी यादी वाचून दाखवली आपल्याला, ऐंशी टक्के लोकांना राज्य सरकार आणि भारत सरकारच्या अनुदानाचा त्या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. पण त्यापेक्षाही महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एकतर कोविडच्या काळामध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार जे होतं त्यांनी स्वतः एक निर्णय जाहीर केला होता. उद्धव ठाकरे त्यावेळेचे मुख्यमंत्री होते की आम्ही साडेसहा हजार कोटी रुपयाची लस खरेदी करणार आहोत आणि राज्याच्या जनतेला आम्ही ती देणार आहोत. मला आठवतं त्या काळामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब एक महिना थांबले, यांना कोणतरी लस देईल. मुख्यमंत्री मानेला पट्टा लावून घरात बसले. म्हणजे तुमच्यापैकी एकाने तरी मला सांगितलं पाहिजे की आम्ही जी लस घेतलेली कोविडची, पहिला डोस दुसरा डोस या महाविकास आघाडीने आम्हाला दिलेला असं कोणी सांगू शकेल का? शेवटी एक महिन्यानंतर प्रधानमंत्र्यांनी निर्णय केला आणि मग देशभरामध्ये पहिला डोस दुसरा डोस मोफत लसीकरण झालं. तो निवडणुकीचा काळ नव्हता, तो कोविडच्या काळामध्ये अतिशय गंभीर अशी स्थिती होती, वातावरण असं भयावह होतं, घरचे लोक एकामेकाशी बोलत नव्हते आणि अशा काळामध्ये जनतेला आधार देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केलं. लसीकरण शंभर टक्के मोफत झालं आणि दुसरा जो निर्णय झाला तो मोफत धान्य देण्याचा. त्यावेळी काही निवडणुका नव्हत्या, परंतु कोविडमुळे जी उद्ध्वस्त झालेली अर्थव्यवस्था होती, माणसाचे रोजगार गेले होते आणि आपल्या देशाच्या जनतेची उपासमार होऊ नये म्हणून तीन वर्षापूर्वी तो मोफत धान्य देण्याचा निर्णय झाला. चोवीसमध्ये ती मुदत संपत होती, आणखीन पाच वर्ष वाढवली. कोणी मागणी केली होती का? इथं आपल्यापैकी बसणाऱ्या लोकांना सुद्धा ऐंशी टक्के मोफत धान्य मिळतं का नाही? हां, मग या दोन मुद्द्याचं जरी लोकांना तुम्ही समजून सांगितलं की त्यासाठी त्यांना जो आज महायुतीच्या उमेदवाराला का मतदान करायचं, हे दोन प्रमुख मुद्दे आहेत.
बाकी तर मी ज्यावेळी पुस्तिका आपल्याला पाठवणार आहे प्रत्येक गावाला, त्या पुस्तकं जरी तुम्ही वाचली मग त्या पुस्तिकेमध्ये प्रत्येक योजनेचं नाव आहे, योजनेचे कोण लाभार्थी त्यांचे नाव आहेत, तेच आपल्या राज्य सरकारच्या योजना होत्या. एक रुपयामध्ये आपण पीक विमा योजनेचा निर्णय झाला. आज तुमच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा झाली. कोणाची शिफारस लागली त्याला? आपण पंचवीस टक्के रक्कम त्या अग्रिमची जमा केली आपल्या खात्यामध्ये. आज आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा अनुदानात थोडा प्रश्न आहे, काही नाही मिळालं, काही नाही मिळालं. आता माहीत नाही गोदावरी खोऱ्यांचं काय स्थिती आहे. हां, बहुतेक शेतकऱ्यांना अनुदान आपण जमा केलं खात्यामध्ये. आता काही लोकांनी खाजगी संस्थेला दूध घातल्यामुळे तिथं काही अडचण आहे, पण आज कालपर्यंत जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सत्तर कोटी रुपये जमा झाले. मग ह्या शे शेतकऱ्यांसंदर्भातल्या ज्या योजना होत्या, आता गारपीट झाली, अवकाळी पाऊस झाला, सततचा पाऊस झाला, माझ्याकडे आकडेवारी आता लगेच नाही आहे, पण माझ्याकडे गावनी आकडेवारी आहे प्रत्येक तालुक्याची. आज सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकार आपल्या पाठीमागे उभं राहिलं आणि त्या अनुदानाच्या रकमा तुमच्या खात्यात, मदतीच्या रकमा जमा झाल्या. हेच लोकांना सांगायचं ना मतदान आपल्याला. निवडणुकीला जा सामोरे जाताना उमेदवारांनी काय काम केलं ते माननीय लोखंडे साहेबांनी आपल्याला सांगितलं. पण निवडणूक काही सदाशिव लोखंडेची नाही, ही ही निवडणूक विश्वनेते आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे. खासदार सदाशिव लोखंडे मतदान हे आदरणीय मोदी साहेबांना मतदान आहे. आणि त्याकरता मग हे जे आपसातले हेवेदावे आहेत, खरं म्हणजे मगाशी मी अकोल्याला सांगितलं की या निवडणुकीमध्ये सर्व काही आरोप आणि त्याच्या जबाबदाऱ्या उमेदवाराला घ्याव्या लागतात. त्याचं कारण काय की आपल्याकडे दोन वर्ष निवडणुका नाही आहे, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, नगरपालिका नाही. त्यामुळं त्या त्या व्यवस्थेमध्ये ज्या लोकांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे होती ती निवडणूक नसल्यामुळे कोणी घेत नाही. प्रशासकाचा कारभार चालला आहे, पंचायत समितीवर प्रशासक आहे, नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे. आज ते त्यांच्या पद्धतीने निर्णय करतात, त्याचे परिणाम जनतेवर होतात. अशा वेगवेगळ्या कारणाने ह्या निवडणुकीमध्ये थोडंसं तर असं साधारण वेगळं महत्त्व आहे. पाण्याचे प्रश्न गंभीर होत चाललेले आहेत.
निळवंडेचं आपण एक रोटेशन दिलं, आता दुसरं पाणी धरणात शिल्लक नाही आहे. गोदावरीच्या डाव्या उजव्या कालव्याचं रोटेशन आपण एक पूर्ण केलं मधल्या काळात, दुसरं रोटेशन आपण बारा तारखेला सुरू करतो शेवटचं उन्हाळ्याचं. त्यामुळे पाण्याच्या प्रत्येक नियोजनामध्ये दर रोट प्रत्येक रोटेशनला किती पाणी आपण वाचू शकतो याचा आपण निर्णय केला, म्हणून आता हे शेवटचं रोटेशन आपल्याला मिळणार. पण मुद्दा मी सांगत होतो की याचा परिणाम मतदानात दिसला पाहिजे. हे तुमचं सरकार आहे, तुमच्या मनाचं सरकार आहे, तुमच्यासाठी काम करणारं सरकार आहे. आणि म्हणून मला वाटतं की आजच्या बैठकीनंतर तुम्ही सगळ्यांनी एकत्र बसून सगळ्या पक्षाच्या तुमच्या गटनिहाय गणानिहाय मला वाटतं नियोजन करण्याची गरज आहे. मी आता सन्माननीय आमदार महोदयांना विनंती केलेली आहे की आता पुढचे दहा दिवस तेवढंच काम आहे, मतदारापर्यंत जाणे, मग त्यांना काय यंत्रणा लागेल, काय त्यांची व्यवस्था करायची आहे, कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवायची, हे त्यांना म्हटलं तुम्ही तालुक्याचे आमदार म्हणून तुम्ही निर्णय करा. महायुती म्हणून या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना म्हणून तुम्हाला ती जबाबदारी स्वीकारायची आहे. आणि मला वाटतं की आशुतोषजी त्या निमित्तानं निश्चितपणे या बाबतीमध्ये पुढाकार घेतील. कारण माझी अपेक्षा एवढी की सरकारनं एवढा निधी आपल्या तालुक्याच्या विकासाला दिलेला आहे, भारत सरकारने एवढा मोठा निधी वेगवेगळ्या योजनेतून आपल्या सामान्य नागरिकाच्या खात्यामध्ये दिलेला आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक बरोबर आहेत, शिवसेनेचे बरोबर आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहे, अदृश्य हात आपल्या बरोबर आहे. त्यामुळे मला वाटतं खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना या शिर्डी मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य मिळेल असा मला विश्वास आहे. आणि मला वाटतं की कारण याच्या याच्या पुढच्या दृष्टीने त्याचा आपल्याला चांगले सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. म्हणून माझी सगळं सर्वांना विनंती आहे, किंतु प परंतु आता मनात ठेवू नका. आपल्याला देशभरातलं जे वातावरण आहे ते पूर्णपणे आदरणीय मोदीमय झालेलं आहे आणि आपला खासदार निवडून देताना तो आदरणीय मोदी साहेबांना मतदान आपण करणार आहोत आणि ते आपण तेरा तारखेला करावं. धनुष्यबाणावर आपण त्या ठिकाणी पुढं बटन दाबावं अशी विनंती करतो.
अजून एक निर्णय झाला आज, मुला मुलींच्या नावापुढं आईचं नाव मग वडिलांचं नाव. हा, आजपासून.
आजपासून निर्णय झाला. आता मुला मुलींच्या पुढे आईचं नाव लिहायचं आणि मग वडिलांचं नाव लिहायचं. आम्ही सुद्धा आमच्या पुढं आमच्या आईचं नाव लिहायला सुरुवात केली आहे.
त्यामुळे आता पुन्हा उद्या काही ठिकाणी असा प्रश्न निर्माण होऊ नये, वादाचा मुद्दा. मी म्हटल्याप्रमाणे काही ठिकाणी असे अदृश्य आहेत ना काही लोक, म्हणजे तिथं दोन नाव आल्या तर नाही तर प्रश्न तयार होतो, पुढे स्थितीतून भांडणं व्हायला नको त्याच्यात. तो मुद्दा सोडून देऊ, विनोदाचा भाग सोडून देऊ, पण अतिशय सकारात्मक निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि त्यातून चांगले परिणाम पाहायला मिळतात आपल्याला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुन्हा आपल्याला विनंती करतो की आपल्या महायुतीच्या उमेदवाराला भरघोस असं मताने निवडून द्या, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी माजी मंत्री बबननाना घोलप, आमदार आशुतोष काळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, राजेश परजणे, नितीन आवताडे यांच्यासह महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.